चौथा जो पॅनल होता या निवडणुकीमध्ये शेतकरी संघर्ष समितीचं पॅनल उभा केलेलं होतं, ते दशरथ नाना राऊत आहेत. काय सांगाल, हे दोन्ही पॅनल आता आपण ऐकलं, आरोप प्रत्यारोप झालेत निवडणुकीच्या काळामध्ये, चिखलफेक झाली यार अक्षरशः. तुम्ही तुमची भूमिका काय होती, तुमच्यापर्यंत माध्यम प्रतिनिधी पोहोचले नाहीत असं तुमचा आरोप होता, आज काय म्हणणं आहे, आज काय सांगाल तुम्ही?
नाही, आम्ही एकच सांगू शकतो की चाळीस वर्षाच्या इतिहासात चार पॅनल या माळेगाव कारखान्याला झालेले होते. आमचा जे चौथा पॅनल होता हा कष्टकरी शेतकरी पॅनल होता. आम्ही विचाराने पेरलेली मतं होती आणि विचाराने पेरलेलेच आमचे उमेदवार होते. आम्हाला काय असं दुःख वाटायचं कारण आहे, आम्ही पाच वर्ष संघर्ष करतोय, पण आम्ही जी त्रुटी काढतोय, ज्या चुकी काढतोय त्यात सुधारणा करून आम्ही शेतकऱ्याला चार पैसे देण्याचं काम करतोय. आता हे लोक नेमकं आकडेवारी काय बोलत नाहीत, त्याचं एक दुःख आहे आम्हाला. परंतु येणाऱ्या जनरल मिटिंगला तोही विषय आमचा होईल. दुसरा मुद्दा असा की बऱ्याच वेळा कुणाचा फटका कोणाला बसेल, कुणाचा फटका कोणाला बसेल. आता थोडीशी सुरुवात झालेली, महिलांमध्ये कॉम्पिटिशन चाललंय, थोडीशी सुरुवात झालेली आहे आणि ह्याची मोठी सुरुवात एक नंबर गटापर्यंत होणार आहे मलाही माहिती आहे, कारण त्या अल्-, अल्फाबेटिकल याद्या तशा पद्धतीने केलेले आहेत. ते जे नेते म्हणत होते मला कळणार आहे कोण कुठं जाणार आहे, मला कळणार आहे कोण क्रॉस वोटिंग करणार आहे, त्या माध्यमातूनच ते याद्या बनवल्यात. आमची ऊसतोड करायची दशरथ नाना राऊत, यादी बनवली राऊत दशरथ नाना. हा काय प्रकार आहे नेमका, हा काय प्रकार आहे नेमका, हा महत्वाचा विषय आहे. कुणी सहकार बचाव पॅनल बी बोला ना, बळीराजा बचाव बी बोला ना, आणि सत्ताधाऱ्यांचा विषयच येत नाही काय. त्याच्यामुळे आम्हीच हे सगळे प्रश्न मांडतोय आणि हा लय गंभीर विषय आहे, फार गंभीर विषय आहे. अधिकाऱ्याची माझ्या ह्याच्यावर चर्चा झाली, मी म्हटलं ओ संपूर्ण गावाच्या पेट्या एकत्र करा आणि मिसळा. नाही म्हणली तसं नाही नियम. त्यांनी आम्हाला रेकॉर्ड काढून दाखवलं. अगोदर म्हणले आपण करू तसं, परत त्यांनी वरच्या अधिकाऱ्याला फोन लावला, नाही नाही म्हणली तसं नाही, पेटीची पेटीच मोजायची. त्याच्यामुळे जे कळणार आहे ते कळणारच आहे. आणि ह्यो दबाव पैशाचा दबावापेक्षा बी ह्यो दबाव लय वाईट आहे.
कोणता दबाव सांग,
ह्यो जो आडनावाचा दबाव आहे भाई, संपूर्ण कोकरे, संपूर्ण आटोळे, संपूर्ण जगताप, संपूर्ण तावरे, एकूण तावरे किती आहेत पाचशे, त्यातली किती तावरे सहकार बचावला गेली, किती तावरे नीलकंठेश्वरला आली, किती तावरे तुतारीला गेली आणि किती तावरे आमच्याकडे थोडी थोडी आली. ही हा लय मोठा दबाव आहे. आणि ह्या दबावापोटी प्रत्येकाने आपापलं बेट म्हणजे घर, माझं घर, माझ्या चुलत भावाचं घर, ह्याचं घर असं कॅप्चर केलं आणि त्या माध्यमातून थोडा आता हा रिझल्ट दिसतोय. पण ग-, रेस घासून होणार. आणि शेवटी आम्ही बी म्हणतो आम्हाला पाचशे मिळू द्या, व पाचशेने कोणतरी पडला पाहिजे, आमचं नाव निघाल ना की हे नाही नाही फटका कोणालाही बसू शकतो.
कोण पडेल, कोणाला फटका बसेल तुमचा असं वाटतं?
ती क्रॉस वोटिंगच तशा पद्धतीचं असतं, जोड्या जोडा सनावड्या जोडा, तशा पद्धतीची क्रॉस वोटिंग आहेत, ज्याच्या तिच्या मर्जीनं होणार आहे. आणि त्याची सुरुवात आता झालेली आहे, सहाव्या गटापासून सुरुवात होईल ती, सहावा, पाचवा, चौथा आमचा, तिसरा, दुसरा आणि पहिला.
क्रॉस वोटिंगचा मजा आहे. इथनं पुढे घरी ट्वेंटी ट्वेंटी मॅच आहे. हे आता झाली राखीवमधली मॅच, त्याचा विषय नाही, पण आता घरी ट्वेंटी ट्वेंटी मॅच आहे.
पण राखीवमध्ये तरी नीलकंठेश्वर पॅनलनं बाजी मारली,
आहे ना, तो आघाडी मिळवणारच. एवढं मोठं सगळं नेटवर्क यंत्रणा जोडलेले असल्यानंतर तो विजय तो म्हणजे असं काय लय वेगळं आहे असं आम्हाला तर काय वाटत नाही.
तुम्हाला अपेक्षित निकाल होता.
अपेक्षित म्हणजे दिसतच होतं नेटवर्क. ज्या दिवशी मतदान असतं ना त्याच दिवशी आम्ही ओळखतो नेमकी हवा कोणाची आणि कशामुळे आहे, हे का पळतात, हे लाभार्थी किती आहेत, कोण किती आहे, हे सगळं आम्ही हिशेब केलेला असतो. आम्हाला लय जण विचारायची एक्झॅक्ट पोल सांगा, म्हणलं उद्या सांगतो. आज सांगितलं होते नाराज होतात.
सहकार बचाव पॅनल आहे एकीकडं, nilkantheshwar panel आहे, तुतारीचं एक पॅनल आता आपण पाहिलंय. स शेतकरी संघर्ष समिती जी आहे ती कायम विरोधात काम करताना पाहायला मिळते कारखान्याच्या याच्यात. सहकार बचाव पॅनलचे देखील चंद्रांना कारखान्यावर फिरकलेले नव्हते, रंजन काकांनी म्हणावा तसा विरोध केलेला होता, पण तुम्ही सातत्यानं कुठला नाही कुठला कागद एम डींकडे देत होता. काय नेमकं त्याचं त्याचा फायदा झालाय का तोटा झालाय?
नाही नाही बरोबर आहे ना, आमदा त्याचा फायदाच झाला आहे. अहवालातल्या काय त्रुटी होत्या, अहवालातल्या डिस्लरीचा नफा असेल, वीज प्रकल्पाचा नफा असेल, तो तोट्यात मिसळला जायचा, तो अहवाल लोकांना कळत नव्हता. तो अहवाल आता बापूंच्या काळात थोडा वेगळा झाला. बापूंच्या काळात जरा बऱ्यापैकी एक वर्षभर चाललं होतं, पण आता ते निवडणुकीला नाहीत, त्याच्यामुळे आम्ही म्हणलं बरं ठीक आहे. परंतु ह्या वीस वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या लोकांनी केलेल्या चुकीमुळे शेतकऱ्याला नेमका किती फटका बसलाय ह्याच्या आकडेवारीच आम्ही दाखवतोय त्यांना. असं काय नाही, टेक्निकल लाईननी झालेल्या चुका आहेत, त्या चुका इतक्या गंभीर आहेत की आता बोलता कोणाला. शेवटी ह्या लोकांचे आरोप सभेतनी झाले. मागं पोतं अठरा रुपयाला घेतलं मोकळं, आता पोतं तेरा साडेतेरा रुपयाला घेतलं, मग पाच रुपयाचा भ्रष्टाचार झाला का हेही कुणी सांगायला तयार नाही. पण हो हो पण क्वांटिटी मोठी असते. वीस लाख पोत्याची खरेदी होते त्या टायमाला पाच रुपयाने हिशेब केला तरी एक कोट वीस लाख रुपये भरतात तुतारीवाले सर, असा प्रश्न आहे तो. त्याच्यामुळे नेमकं कोण काय करतंय ह्याची थोडी आकडेवारी भरी आली, बाहेर आली, तो भाग वेगळा आहे. आता स्वतः माननीय मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणले मी स्वतः चेअरमन होणार आहे, गुड अँड वेल, स्वागत आहे. त्यांनी म्हणले मी पारदर्शक कारभार होणार, तरी स्वागत आहे. त्यांनी म्हणले मी ऑनलाईन मिटिंग दाखवणार आहे, नटबोल्ट कुठला कितीला खरेदी केला हे तुम्हाला घरी बसून दिसणार, आणखी स्वागत आहे. असा जर पारदर्शक कारभार होऊन जर कारखान्याची सुधारणा होत असेल तर आम्ही त्यांना सपोर्ट करू ना. शेवटी आमचे प्रश्न तेच आहेत ना, रिकव्हरीत सुधारणा झाली पाहिजे, कारखाना चांगला झाला पाहिजे, कारखान्याचं गणित बारा लाखाच्या वर गेलं पाहिजे. या माध्यमात आता ते म्हणलेत पहिल्या पाचमध्ये आम्ही ठेवू कारखाना, महाराष्ट्रात एक नंबरला पाचमध्ये तरी आणू, चांगली गोष्ट आहे.
तुम्ही आता अल्फाबेटिकचा उल्लेख केलात, ऊस तोडणीला देखील हे अल्फाबेटिकचं वापरलं जातं.
नाही वापरलं जाणार, मग एकाच कोकरची एकाच महिन्यात ऊस जातील सगळी, एकाच देवकाची एकाच महिन्यात ऊस जातील सगळी. अहो लय हुशार आहे ती माणसं. कामापुरतं आपल्याला सोयीचं कसं होईल हे सगळा प्लॅनिंग ठरलेला असतो. आणि कुणाचं तरी डोकं चालतं, ठराविक दोन चार माणसं आहेत डोकं चालवणारी, आणि ह्या माध्यमातून चाललेलं असतं. ही माझा उघड प्रश्न आहे.
आता सगळे हे कारखान्याची माणसं आहेत इथं, हा प्रश्न क- गंभीर आहे. ऊस तोडीला आमचं दशरथ नाना राऊत वापरायचं आणि ब- मतदानाला मात्र राऊत दशरथ नाना वापरायचं, ही काय प्रकार आहे नेमका? आणि हे ते आता मला विचारलं की याद्या डिक्लेअर झालं तुम्ही का ऑब्जेक्शन घेतलं नाही? अहो हा प्रश्न ज्यावेळेस तो म्हटला मा- अधिकारी की आम्ही प्रत्येक पीटी जागची जागेवर मोजणार आहे, तेव्हा आमच्या लक्षात आलं की हा प्रकार असा आहे.
पण मग आत्ताच्या निवडणुकीमध्ये निकाल सुरू आहे, मतमोजणी सुरू आहे, काय विश्वास वाटतोय किती उमेदवार तुमचे निवडून येऊ शकतात किंवा कुणाला फटका बसू शकतोय शेतकरी संघर्ष?
आम आमचे उमेदवार आता उघड निकाल आहे, एवढा जर मोठा पाच सात हजाराचा पाच सहा हजाराचा फरक असेल तर आमचे उमेदवार निवडून येणार नाहीत हे आम्हाला वाटतंय. पण आम्हाला जी मिळणारी मतं आहेत, भले पाचशे मिळो, सातशे मिळो, सहाशे मिळो, हे सत्ताधारीचे दोन चार घालू शकतात आणि विरोधकाचे दोन चार घालू शकतात. पुन्हा कुठंतरी एकत्र येण्याच्या दृष्टीनं किंवा एकत्र दिसण्याच्या दृष्टीनं आम्ही विचार करू. परंतु आता एकंदरीत राखीव जागेतला कल पाहिला तर nilkantheshwar panel चा दिसतो.
पण जर अजितदादा चेअरमन झाले तर हा तुमचा संघर्ष जो आहे तो कायम राहील असं वाटतंय?
संघर्ष ह्याच्यापेक्षा डबल होणार आता. आता मंत्री असल्यामुळे ह्याच्यापेक्षा डबल अपेक्षा आणि काम आठ दिवसात होण्याच्या ऐवजी एका दिवसातच झालं पाहिजे ही अपेक्षा. उलट आम्ही आशावादी आहोत. अजितदादा जर चेअरमन झाले तर आमचं काम फास्ट होण्याला आशावादी आहोत आणि शेतकऱ्याला लवकर न्याय मिळेल अशी आम्हाला खात्री वाटते.
खूप खूप धन्यवाद. हे होते इथले भागातले लोक. आता त्यांनी सांगितलेलं आहे की अजितदादा जर चेअरमन झाले तर झटपट कामं होतील, कारखान्यामध्ये जो काही भ्रष्टाचार होतोय, जी काही दिरंगाई होते ती कमी होईल.